त्यांनी देखील त्यांना सोडून दिलं. मी माझं तुम्हाला एक सांगतो, जे आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी आम्हाला शिकवलं. अनेक लोक काँग्रेसला सोडून गेले, अनेक लोक आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना सोडून गेले, त्यानंतर आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांना सोडून गेले, आम्हालाही सोडून गेले. पण त्याच्यात फरक आहे, ते आम्हाला सोडून गेले, आम्ही त्यांना सोडलं नव्हतं. हे आपण समजून घेतलं पाहिजे. आम्ही आजही तिथेच आहोत. आजही आम्ही तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत. उदगीरचा चेहरा मोहरा आम्हाला बदलायचा आणि तो प्रामाणिकतेने. कारभार कसा भ्रष्टाचार मुक्त पाहिजे. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये कधीही तुम्ही टक्केवारी ऐकली नसेल. आज जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे? मिरवतात सगळे, निधी आणला, निधी आणला, निधी आणला. तर तुम्ही एक लक्षात घेतलं पाहिजे की या निधीचे मालक तुम्ही नाही, कोणीतरी दुसरा आहे. निधी, कंत्राट, टक्का. पूर्वी असं म्हणायचे की दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम. अलीकडे ते बदललंय, टक्के टक्के पे लिखा है खाने वाले का नाम. आणि महाराष्ट्रामध्ये हेच चाललंय. म्हणजे तुमचा जो पैसा आहे तो तुमच्या दारापर्यंत आला पाहिजे, तो येतच नाहीये. त्याचे एवढे वाटेकरू झालेले आहेत की अजूनही सामान्य माणूस त्या विकासाच्या शोधात आहे. महाराष्ट्र सरकारवर आज दहा लाख कोटी रुपयाचं कर्ज झालंय. आदरणीय विलासराव देशमुख साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा महाराष्ट्र सरकारवर फक्त पन्नास हजार कोटी रुपयाचं कर्ज होतं. पन्नास हजार कोटी रुपये. आज ते कर्ज दहा लाख कोटी रुपयापर्यंत झालेलं आहे.
कर्जाचा डोंगर महाराष्ट्र सरकारवर उभा राहिलेला आहे. मग हा पैसा.